नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी खूपच सुंदर अशी प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहेत आणखी एकदा. तर ही प्रॉपर्टी आहे खूपच सुंदर, मेन हायवेपासून डायरेक्ट रोड असलेली ही प्रॉपर्टी आहे. या साईटवर जाण्यासाठी खूपच सुंदर असे रस्ते केलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकतात, आतमध्ये एंट्री करण्यासाठी आपल्या मेन हायवेपासून आलेल्या रस्त्याने 50 फुटाचा रोड आहे. तर ही साईट खूप सुंदर आहे. लातूरमध्ये पहिल्यांदाच असं पाहायला मिळेल तुम्हाला की सेंटरमधून डिवायडर केलेला आहे आणि यामध्ये झाडाची वृक्ष लागवड केली आहे. खूपच सुंदर असे त्याचं अंडरग्राऊंड ही लाईटची फिटिंग आहे सेंटरमधल्या लाईटची. खूप सुंदर असे हायवेसारखे रोड केलेले आहेत. तर पाहू शकता, सर्व प्लॉट हे आपले पूर्व आणि पश्चिम दिशेचे आहेत. या साईडवर येण्यासाठी तुम्हाला दोन रस्ते आहेत. या साईडवर येण्यासाठी तुम्हाला PVR चौकापासून 5 नंबरपासून ते निकी बारपासून पण रस्ता आहे. त्याला परत गेल्यानंतर महिला तंत्रज्ञान निकेतन यापासून पण रोड आहे. तर यामध्ये पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर अशी कमान केलेली आहे, जे की एंट्री आणि आउट, इन आणि आउट अशी दोन एंट्री असणार आहेत की जायचा या रस्त्याने यायचा रस्ता. अंडरग्राऊंड ड्रेनेजही केलेलं आहे. तर पाहू शकतात, खूप सुंदर अशी साईड आहे ही. तर तुम्ही आपल्या या साईडला लवकरात लवकर भेट द्या आणि आपल्या प्लॉट बुक करा. या आपल्या साईडवर रोहाऊसचेही काम चालू आहे, जे की तुम्ही पाहू शकतात की तर रोहाऊस बंगलो आहेत आणि आपल्या साईडला कंपाऊंडला लागून खूप सुंदर अशी वस्ती दिसत आहे. ती आपल्या आज त्वरित घर करण्यासाठी खूप उपयोगी होऊन जाईल. तर आपल्या साईडवर एक खूप मोठं घर पण होऊ लागले, जे की अस्थायी मालकाचे आहे. खूप सुंदर असे घराचे बांधकामही चालू आहे. तर तुम्ही लवकरात लवकर येऊन आपल्या साईडवर आपला प्लॉट बुक करा. या प्लॉटची साईज तुम्हाला 1000पासून ते 2500 स्क्वेअर फुटापर्यंत मिळेल. तर तुम्हाला जे तुमची साईज तुम्हाला योग्य वाटेल ते तुम्ही ह्यामध्ये बुक करू शकता. तर आपल्या साईडवर तुम्ही पाहू शकता, हा एंट्री केलेला मेन रस्ता आहे, जे की आपले कमान आहे ना त्यापासून खाली आलेला आहे. तर या ठिकाणी पाहू शकता, हे बांधकाम चालू आहे घराचे, जे की या मालकाचेच आहे. तर इथं खूप सुंदर अशी वस्ती होत आहे. या ठिकाणी उच्चभ्रू लोकवस्ती बसत आहे. त्यामुळे तुम्हाला ही संधी आहे की तुम्ही लवकरात लवकर आपल्या या साईडला व्हिजिट करून तुम्ही आपला तुमच्या पसंतीचा प्लॉट बुक करू शकता. तर आपण हे पाहत असलेली खूप सुंदर अशी साईड आहे. तर लवकरात लवकर आपल्या या साईडला तुम्ही भेट द्या आणि बुक करा. तुम्हाला बाकीची माहिती ह्या नंबरवर कळेल. धन्यवाद.